काय इथून का किती वाजताची वेळ आहे रे बाबा? हे अडीच वाजताची परिस्थिती आहे.
अडीच.
हा, पाहून घ्या, सर्व खुर्च्या रिकाम्या आहेत. बाई, तू एकटा का इथं? बरं बरं, बाकी सारे रिकामे आहेत.
ते टू इन वन टॉयलेट आहे, म्हणजे इनवर्ड आउटडोर म्हणजे
इकडे पहा, इकडे पहा. या हॉल मधल्या दहा पैकी एका टेबलवरती मॅडम आवर जावर आहे, बस बाकी चला, बाजू बाजूच्या बाजूला चला.
शिक्षण विभाग आहे ना, शिक्षण विभाग.
चला, चला. लोक आहेत, जनता बाहेर जा, जनता लोक आणि कर्मचारी किती आहेत तिथं?
जनता जनता
भास्कर तुम्ही बाहेरून जा, फक्त
बाहेर या, बाकी बाहेर येऊन जा, फक्त कर्मचारी थांबा तिथं.
कर्मचारी असेल तर थांबा, नाही बाहेर या.
या या या, अरे ये ये बा,
चला, नाही दुसऱ्याला थांबा सर.
मला एकच कमी दिसून आला. तुम्ही कर्मचारी आहे का? बाहेर या ना मग.
या या बाहेर या.
किती जण असतात तिथं या टेबल या रूम मध्ये? तीन जण.
दोन सर लॅबमध्ये आपल्या
तिथं नाही आहेत ना असं लॅबमध्ये गेले, हिंडायला गेले, कोणाला माहित आहे? हा, एवढे सिरियसली कामं करता तुम्ही. चला, अजून कुठं?
या आपले आदिवासी मंडळी या.
कोणतं हे कोणतं डिपार्टमेंट आहे?
तसंच चालू आहे.
घरकुलचं. बर बर.
हा, बराबर.
घरकुल बुकचे आमच्याकडे खूप तक्रारी आलेल्या आहेत. डाटा एंट्री ऑपरेटर पासून तर सर्वपर्यंत काही केल्याशिवाय डाटा गरम केल्याशिवाय डाटा अपलोड होत नाही. हे कानावर आमच्या शंभर टक्के आहे. तुम्ही खरं असेल किंवा तुम्ही जर खरे असाल तर नार्को टेस्टला तयार राहा. बरोबर आहे? चालेल ना?
तिथे आज सगळेच हजर आहेत साहेब.
राखण करायला आले काय? पाहायला आले काय करून आलं म्हणून? या या, बरं तुम्ही पाहिजे आपण पाहायला पाहू लागा. या तुम्ही तुमचेच पुरावे टाकतो आम्ही. या या डुबियावाले तुमचे पुरावे टाकतो. हे बीडीओ साहेब,
नाही, गट विकास अधिकारी.
हा तेच गट विकास अधिकारी जळगाव जामोद, हे नेहमीप्रमाणे इथं कधीच हजर नसतात. याच्या अजय अविनाशनी बोट फिरवलं, घरकुल धुवून निघालेली आहे. म्हणजे महोदय इथं खूप दिवसाचे येतात नाही त्याचं त्यांना ठाऊक. आले तरी ते कोणत्या तरी चंद्रावर गेलेले असतात असं लोक सर्रास म्हणतात. असा हा अधिकारी या ठिकाणी आज हजर नाही आहे. मागे या या खुर्चीला आम्ही निवेदन दिलेलं आहे, काही परिणाम झाला नाही उलट त्यांच्यावर आहे तशीच परिस्थिती आहे.
याच्यावर धूर आहे. सामान्य प्रशासन एकदम खाली.
एक दोन तीन चार पाच टेबल आहेत. सामान्य प्रशासन पूर्ण ढेपाळलेलं आहे. एकही व्यक्ती जागेवर नाही आहे. दुपारचे अडीच पॉईंट त्यांची वेळ झालेली आहे. ही आहे पंचायत समिती जळगावची तऱ्हा, सामान्य प्रशासन विभाग. हे कोणतं आहे? लेखा अकाउंट अकाउंट
हो हो, दोन मिनिटं दोन मिनिटं.
पा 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 प्रकार घ्या बरं सुहास.
घ्या व्हिडिओ.
एक दोन तीन चार पाच सहा
पाच सहा एकही पाच सहा पैकी एकही हजार.
एक झिरो झिरो झिरो.
पूर्णच पूर्ण कार्यालय रिकामं.
दोन वाजून चाळीस मिनिटाची परिस्थिती ही आहे दुपारचे. पंचायत समिती जळगाव जामोद. आता कोणता इकडे
पंचायत पंचायत.
अरे बापरे, कोणी आहे का इथं?
काय मग
बस काय बाबा, हे सर्व मंडळी बाकीची
तो रोजंदारीवर ऑपरेटर आहे ना?
पंचायत विभाग पंचायत समिती जळगाव जामोद एक दोन तीन चार पाच सहा सात सहा सात टेबल आहेत.
दोन्ही दो, दोन्ही दोन्ही विस्तार अधिकारी
इथं फक्त एकच कर्मचारी हजर आहे, बाकी सर्व गायब आहेत. म्हणजे आता पावणे तीन होऊन आलेले आहेत.
ते कॉन्ट्रॅक्ट
कॉन्ट्रॅक्च्युअल जो आहे दहा हजारावर बिचारा खरडे कशी करणारा, इमानदारी काम करतो, लाखांना पगार काढणारे हे गायब आहेत या ठिकाणी.
लागणारा पगार
हे आपले नोकर असून स्वतःला आपले आपल्याला त्यांचे नोकर समजतात, ही त्यातली परिस्थिती आहे. हा अतिशय विदारक विषय आहे. म्हणजे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव करून राहिलेला आपण, ही पंचायत समिती जळगाव जामोद घेऊन आलेली आहे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव. हा एक अमृत महोत्सव लोकांना या ठिकाणी हे करायचं. साहेब गायब आहेत ना सर्वजण.
मी आहे ऑफिसला.
आता आता आलात तुम्ही.
नाही, मी जेवायला गेलो होतो.
हो ना, जेवणाचा टाइम काय समजत नाही आम्हाला, लंच ब्रेक काय तर.
आपले महसूलचे सर पाटील साहेब कलेक्टर
हे तर हे
हे तर हे हे नाही, हे
हे कायम
तर हे तर खाली
सध्या सध्या
कायम खाली हे कायमचं कुलूप लाव्यावर
हे गायबच आहे.
हे नाही आहे.
आलेलं आहे त्याच्यावर.
इकडे
पशुसंवर्धन बंद.
सहाय्यक गट विकास अधिकारी.
नाही
हे गेले बंद करून बघा. इथं हे काय काय आहे? पशुसंवर्धन अधिकारी,
सहाय्यक सहाय्यक
नाही नाही सहाय्यक गट विकास
सहाय्यक विकास अधिकारी गायब आहे.
आता नवीन आले. हम्म.
हे काय गायब आहे? पशुसंवर्धन विभाग कुलूप लागलेलं आहे, कडी लागलेली आहे.
पशुसंवर्धन.
कळीला
अजून आहेच का तिकडे?
हे M R G S.
M R
<laughs>
काही हरकत नाही. फक्त विषय कसा आहे, म्हणजे दहाव्या महिन्यापासून पैसे पडेल नाही.
कोणतं डिपार्टमेंट आहे?
रोजगार प्रपोज केलेला आहे.
एम आर जी एस. बरं बरं. इथं तर फिफ्टी फिफ्टी दिसून राहिला मला, लोकल कर्मचारी फिफ्टी दिसून राहिला अर्धे.
नाही, सर्वच लोक सर्वच जण आहेत ते, फक्त
एकच डिपार्टमेंट, बाकी सर्व ठिकाणी बरेच बरेच आहे ते. इथे किती किती स्टाफ आहे इथं तुमचा?
सगळे सगळे चेंबर खाली आहेत.
इथे पाच पाच जण.
एक दोन तीन चार चार म्हणजे ऐंशी टक्के, शंभर टक्के नाही बरं, ऐंशी टक्के.
तीन चार.
नाही आहेत ते जेवण.
बरं, हरकत नाही. चला
या देशाचा राजा आहे किंवा अर्थव्यवस्था शेतकऱ्यांवर अवलंबून आहे आणि कृषी विभाग पंचायत समितीचे हे हाल आहे की इथं कर्मचारी हजर नाही आणि सगळं फर्निचर जे आहे आपण बघितलं अस्ताव्यस्त कागद असते अस्ताव्यस्त पडलेले आहेत. म्हणजे या शासनाला आपल्या या कृषी प्रधान देशामध्ये या शेतकऱ्यांची किती चिंता आहे हे याच्या या कामकाजावरून किंवा इथल्या परिस्थितीवरून लक्षात येते. निव्वळ शेतकऱ्यांची थट्टा या सरकारने चालवलेली आहे. कुठेच शेत शेतीच्या ज्या मागील काळात ज्या योजना होत्या त्या संपूर्ण योजना बंद करण्यात आल्या. ज्या थोड्या थोडक्या काहीतरी योजना असतील त्याकडेही दुर्लक्ष आहे, त्याला निधी नाही आणि कर्मचारी इतका मुजोर झाला की तो कोणाचा ऐकायला तयार नाही. आणि अशा परिस्थितीत हे सरकार या नुसतं शेतकऱ्यांच्या परिस्थितीची थट्टा करत आहे. याला कुठेतरी ह्या सरकारचा आपण निषेध केला पाहिजे. निषेध असो निषेध असो या केंद्र सरकारचा राज्य सरकारचा निषेध असो.
बाहेर बाहेर.